छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर शहरामध्ये एका युवकाने मित्रावरच गोळीबार केल्याची घटना काल दुपारच्या सुमारास घडली आहे. प्रेम प्रकरणातून हा गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली असून बंदुकीच्या 4 गोळ्या या झाडण्यात आल्या आहेत. आदिनाथ जाधव असे गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे, तर गोळी झाडणारा मित्र हा घटनास्थळावरून फरार झाला आहे. या प्रकरणी जखमी तरुणाला छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पुढील तपास गंगापूर पोलीस ठाणे करत आहेत.
काय झालं नेमकं? तुमचं नाव काय पहिलं?
आम्ही चहा मी आदिनाथ दिलीप जाधव.
काय झालं काय?
आम्ही चहा घेत होतो, ती त्याची बायको कुठं गेलेली आहे, तर त्याला वाटतं मी नेलेली आहे.
हां, किती जण होते फायर करणार? काय झालं जण?
एकटाच होता तिथं.
एक जण होते. किती गोळ्या फायर केल्या?
चार गोळ्या फायर केल्या ते.
नेमकं घटना कुठं झाली?
ते वाजा हॉटेलवर गंगापूरमध्ये.
माझ्या वाटलं गंगापूरमध्ये. नेमकं की एक जण चालता का तिथं?
हा, एकच जण.
त्या अगोदर काही धमकी वगैरे दिली तुम्हाला? त्यानंतर तुम्हाला ॲडमिट झाली, इकडे झाली डायरेक्ट तुम्ही घाटीमध्ये का? बरं, प्रकृती कशी आहे आता?
खराब आहे सर, आता इलाज तर आहे नाही तर मग मरत असतो मी.
असं.
गेल्या 6 महिन्यांपासून ठाणे शहरात बंद करण्यात आलेली टोईंग व्हॅन पुन्हा सुरू केल्याने ठाणेकरांमध्ये अतिशय संतापाचे वातावरण पसरले आहे. शहरात पार्किंग करण्यासाठी सोय नसताना ठाणेकरांवर बेकायदेशीर पद्धतीने टोईंग व्हॅन लादली जात आहे. त्यामुळे आधी पार्किंग धोरण राबवा, मग टोईंग व्हॅनचे नाटक करा असा इशारा देत टोईंग व्हॅन बंद करा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाने केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षातर्फे ठाकरेंच्या वतीने आज वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना पत्राद्वारे निवेदन देण्यात आले. ही टोईंग व्हॅन या पद्धतीने कायदेशीर असल्याचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितले आहे. त्यावर काही पदाधिकाऱ्यांनी टोईंग व्हॅन सुरू करण्याचे टेंडर काढले आहे का, टेंडर प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवली आहे का, अशा अनेक प्रश्नांचा भडीमार केला आहे. यावेळेस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्याकडे कोणतेही उत्तर नसल्याचे दिसून आले. दरम्यान आम्ही मुदतवाढ दिलेली आहे असे कारण पुढे करून चालढकल केल्याचे निष्पन्न झाले आहे. यावेळी शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख सचिन चव्हाण, प्रदीप शेडगे, रामभाऊ रेपाळे व इतर शिवसेना पदाधिकारी व महिला पदाधिकारी उपस्थित होते.
पहिली गोष्ट म्हणजे गेले अनेक वर्ष या टोईंगचा नागरिकांवरती एक दबाव येतोय की घरातून ज्यावेळेला आपण गाडी घेऊन बाहेर जातो, टू व्हीलर म्हणा किंवा फोर व्हीलर म्हणा, तर ती गाडी आपली उचल, तो बिचारा माणूस कुठे गेला, एखाद्या दुकानात गेला किंवा हॉस्पिटलमध्ये गेला किंवा आणखीन काय औषध केमिस्टवाल्याकडे गेला, तर त्याला एक टेन्शन असतं की माझं गाडी उचलली जाईल. नुसती उचलली जाते ते जाते, परंतु ती गाडी कुठे नेली जाते त्याची पण त्या बिचाराला माहिती नसतो. तो त्याच्या वैयक्तिक टेन्शनमध्ये असतो, घरच्या टेन्शनमध्ये, हॉस्पिटलमध्ये समजा त्याचा कोण पेशंट असेल त्याच्यात, तर त्या गोष्टीचा पण विचार व्हावा याच्यासाठी आम्ही साहेबांशी डिस्कस केलं. दुसरी गोष्ट, आज ठाण्यामध्ये नौपाडा एरिया आहे, गोखले रोड आहे, आज अनेक दुकानं आहेत. बिचारे त्या लोकांनी करोडो रुपये टाकून ही दुकानं ते लोक चालवत आहेत, परंतु त्यांच्या दुकानाच्या जवळ जर एखादी एक दोन गाड्या लागल्या तर त्या उचलल्या जातात. तर त्यांना कुठेतरी रिलीफ मिळावं की कमीत कमी 2-4 गाड्या तरी त्यांच्या दुकानासमोर लागाव्या की जेणेकरून त्यांचा पण धंदा होईल आणि एक पब्लिकला पण त्याची सेवा मिळेल. तर ह्या गोष्टीची आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी सकारात्मक त्या विषयावरती आमच्याशी बोलणी केली. आणि जर त्याच्यातून समजा त्यांनी जर टोईंगला पहिली गोष्ट आम्हाला आमचा विरोध नाही आहे, टोईंग असावी की जेणेकरून कुठे एमर्जन्सी काही गाड्या बंद पडतात किंवा काय त्या उचलण्यासाठी, परंतु पार्किंग केलेल्या गाड्या जर त्रास देत असतील तर त्या उचलणं ते ठीक आहे, परंतु कुठलाही अडथळा नसताना एखाद्या गल्लीत बोळामध्ये किंवा साईडला कोणी गाडी लावली आहे आणि एखाद दुसरी गाडी आहे ती पण उचलली जाते, तर त्याच्यावर कुठेतरी बंधन यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आज शाळेचा वेळ असतो, तर त्यावेळेला सर्व पालक काही आपल्या मुलांना शाळेमध्ये घेऊन येतात, गाडी बिचारे लावतात आणि त्याला रस्ता क्रॉस करून किंवा सोडण्याचा प्रयत्न करतात, परंतु आले पाठीमागे आले की त्याची गाडी नसते. हे पण कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. हॉस्पिटल आहे, मला स्वतःला हॉस्पिटलचा असा अनुभव आहे, मी एका माणसाला अटॅक आला म्हणून मी गोडबोले हॉस्पिटलमध्ये त्याला मी ॲडमिट केला, त्याला अटॅक आलेला, त्याला ट्रीटमेंट चालू होईपर्यंत मला अर्धा एक तास लागला, परंतु मी नंतर बाहेर आलो तो बघतो तो माझ्या गाडीला जामर लावलेला. तिथे त्या पोलिसाला मी सांगितलं की असं असं आहे, तर ते त्यांनी मला सगळी उडवाउडवीची उत्तरं दिली. शेवटी मला पण त्या माणसाचं थोडीशी टेन्शन होतं की त्याचं काय होईल, मी माझ्या खिशातले पैसे भरले आणि मी निघून आलो आणि त्याला पुढे मदत करण्यासाठी परत आतमध्ये गेलो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आता साहेबांशी आम्ही डिस्कस केल्या आणि त्यांनी सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे. आता बघू पुढे काय होतं आहे, आणि जर हे असं नाही झालं तर आम्ही आमच्या शिवसेनेच्या पद्धतीने जे काय करायचं ते आम्ही आंदोलन करू. ठीक आहे.
म्हणजे आपले शिवसेना नेते राजन विचारे साहेब आणि माननीय जिल्हा प्रमुख केदारजी दिघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पंकज शिरसाट साहेब यांची भेट घेतली. मुख्य म्हणजे आता जे ॲग्रीमेंट रिन्यू करण्यात आलं आहे त्याच्यामध्ये जी टेंडरिंग झाली ही 10 लाखाच्या पेक्षा जास्त आहे. सर्वात मुद्दा म्हणजे ही ई टेंडरिंग झाली पाहिजे होती, जी करण्यात आली नाही आहे. तर आम्ही तो एक मुद्दा त्यांच्याजवळ मांडला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालिकेचं स्वतःचं पार्किंग धोरण नाही आहे. आम्ही त्यांना विनंती तीच केली की ज्याप्रमाणे तुम्ही डिवायडरसाठी जे रस्त्यामध्ये नौपाड्याला टाकले, जेव्हा त्या पद्धतीने तुम्ही कसं तुम्ही एकमेकांचं पार्किंग धोरण अवलंबलं, तर त्याच पद्धतीने ठाणे महानगरपालिका आणि वाहतूक शाखा या दोघांनीही स्वतःचं एक पार्किंग धोरण स्पष्ट करावं. कारण आज ठाणे शहरामध्ये एवढ्या गाड्या आहेत, त्यांच्यासाठी किती पार्किंग व्यवस्था आहे? काहीच नाही आहे. कुठेही स्लॉट्स अवेलेबल व्यवस्थित नाही आहेत ना त्याची नागरिकांमध्ये सूचना दिलेली आहे. तर आमचं शिरसाट साहेबांना तेच म्हणणं आहे की तुम्ही आधी पार्किंग धोरण लोकांपर्यंत पोहोचवा, त्याच्यानंतर तुम्ही ही ॲग्रीमेंट रिन्यू करा. आणि ही ॲग्रीमेंट रिन्यू करताना जे तुम्ही चलन जे तुम्ही लोकांचं कट करताय ते तुम्हाला कंत्राटदार कशाला पाहिजे? तुम्ही हे डायरेक्ट शासनाकडे घ्या ना. आज ते कंत्राटदाराकडे जात आहे, त्याच्यानंतर ते शासनाकडे येत आहे. तर मधला हा जो दुवा आहे ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार हा 100% होतो आहे. हा भ्रष्टाचार रोखावा ह्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
सर, त्या नवीन जे
CCTV आधुनिक पद्धतीने वापरण्यात आलेलं आहे, पण
हे फक्त नागरिकांना दिशाभूल करण्यासाठी दाखवलेलं आहे. CCTV फक्त पुढे आहे, तुम्ही 360 डिग्री CCTV द्या ना. तुम्ही ती गाडी जी आहे ती पुढे गेल्यानंतर मागून बाईक उचलल्यानंतर त्याचा कसा रेकॉर्डिंग होणार आहे? तर आमची मागणी पण त्यांना तेच आहे की तुम्ही 360 डिग्री फुटेज तुम्ही स्टोअर करा.
काय वाटतं, शाळा कॉलेज उचलल्या जाणार अशी त्यांनी माहिती दिली.
आम्ही त्यांना तेच सांगितलं की जेव्हा तुम्ही नगरपालिकेचं आणि स्वतःचं पार्किंग धोरण स्पष्ट कराल त्याच्यामध्ये या सर्व गोष्टी येणार. आता जे काही शासकीय रुग्णालय आहेत, शासकीय तुम्ही जे काही आपले केंद्र आहेत, शासकीय केंद्र आहेत, त्या ठिकाणी तुम्ही तुमचं पार्किंग धोरण द्या की बाबा इकडे एवढी जागा आम्ही सोडलेली आहे. हे कुठेही स्पष्ट नाही आहे. आमचा मुद्दा तोच आहे की तुम्ही आधी पार्किंग धोरण हे नागरिकांना स्पष्ट करा की अशा अशा ठिकाणी आम्ही एवढी एवढी पार्किंगची जागा दिलेली आहे, जे होत नाहीये म्हणून आज नागरिकांमध्ये हा असंतोष उचललाय. आणि हे कोणाच्या पैशामधून करताय? ठाणेकरांच्या कररूपी पैशामधून करताय ना. मग ठाणेकरांना विचारा ना की तुम्हाला कशी कशी सुविधा पाहिजे. ठाणेकर जर म्हणतात की आम्हाला टोविंग व्हॅन नको आहेत तर आम्हाला नको आहेत. तुम्ही हरकती मागवा की तुम्हाला तुम्ही टोविंग व्हॅनमध्ये काय बदल पाहिजे, तुम्ही डायरेक्टली रिन्यू का करता?
काय वाटतं, टोविंग व्हॅन जर तशीच चालू राहिली तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार? आज निवेदन दिलेलं आहे ठाणेकर म्हणून आणि शिवसेना ठाकरे गट म्हणून.
आम्ही खासदार, माजी खासदार राजन विचारे साहेब, केदार दिघे साहेब आणि प्रदीप शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत. आणि या पार्किंग टोविंग व्हॅन जर चुकीच्या पद्धतीने ठाणेकरांवर लादली गेली तर आम्ही त्याचा निषेध करणार.
अवकाळी पावसामुळे शेतकरी, मच्छीमार, बागायतदार यांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या घरांची पडझड होऊन वित्तहानी झाली आहे. सरकारने जिल्ह्यातील शेतकरी, मच्छीमार, बागायतदार तसेच नुकसानग्रस्तांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यांना भरपाई द्यावी आणि तातडीने भरपाई देण्यासाठी पावले उचलण्यात यावीत, अशी मागणी शेकाप राज्य मीडिया सेलच्या अध्यक्षा तथा प्रवक्त्या चित्रलेखा पाटील व इतर पदाधिकारी यांनी केली आहे.
रायगड जिल्ह्यात मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी पाऊस पडला. या अवकाळी पावसामुळे भात पिकांसह आंबा, काजू व इतर पिकांची मोठी हानी झाली असून वादळी वाऱ्यांमुळे 200हून अधिक घरांची पडझड झाली आहे. घरांमध्ये पाणी शिरल्याने घरातील धान्य, विद्युत वस्तू भिजून नुकसान झाले. पूर सदृश परिस्थितीमुळे अनेक घरे उद्ध्वस्त झाली आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच 8 दिवस अगोदर जिल्ह्यात पेरणीची कामे केली जातात, परंतु अवकाळी पावसात शेत पाण्याने भरली. अनेक सखल भागात पाणी साचले, त्यामुळे भात पेरणी करणे कठीण होऊन बसले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी करावी लागणार आहे. त्यांचा 50% पेक्षा अधिक उत्पन्नावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. खारेपाटातील शेतकऱ्यांनाही त्याचा मोठा फटका बसला आहे. त्यामुळे सरकारने तातडीने पेरणीसाठी बियाणे उपलब्ध करून द्यावीत अशी मागणी शेतकरी कामगार पक्षाच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी केली आहे.
आणि केंद्र सरकारकडून केंद्र स्तरावर त्या रस्त्याचं बांधकाम पूर्ण होत नाही. संपूर्ण कोकणामध्ये रायगड जिल्हाच असा आहे की ज्याला पालकमंत्रीच नाही. त्या पालकमंत्री पदावरून इतकं राजकारण केलं जात आहे, परंतु सर्वसामान्य माणसाचा कोणी विचार करत नाही. पालकमंत्री कशासाठी हवे? तर पालकमंत्री अशासाठी हवे की जिल्ह्यात आता आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये शासनाबरोबर आणि प्रशासनाबरोबर आणि सर्वसामान्य नागरिकांबरोबर संवाद कोणी साधायचा हा प्रश्न या जिल्ह्यात निर्माण झालेला आहे आणि त्याची दखल कोणी घेत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मगाशी ॲडव्होकेट गौतम पाटलांनी सांगितलं की आता रुमालाचं राजकारण सुरू आहे. या रुमाली राजकारणामध्ये सर्वसामान्य नागरिकांना काही इंटरेस्ट नाहीये. त्यांना एकच कळतंय की आमचं झालेलं नुकसान, अवकाळी पावसाने केलेलं जे नुकसान आहे त्या नुकसानावर कोणी बोलायला तयार नाही. दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यात 2 मंत्री आहेत, 2 कॅबिनेट मंत्री असताना देखील जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं काय नुकसान झाले आणि शासन दरबारी आम्ही त्यांना कशी नुकसान भरपाई मिळवून देऊ याच्यावर अवाक्षर या जिल्ह्यातले 7 आमदारांपैकी एकही आमदार बोलायला तयार नाही. हे या रायगड जिल्ह्याचं मी दुर्दैव समजते.
रायगडमध्ये अवकाळी पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आणि मच्छीमारांची नुकसान झालं आणि त्याला आज कोणीच त्या मनाने रिस्पॉन्स देत नाही आहे, त्यांच्या नुकसान भरपाईबद्दल काही चर्चा किंवा ॲक्शन दिसत नाही आहे. आणि म्हणून आम्ही सगळे मंडळी खूप चिंतित आहोत, कारण की आम्ही गावोगावी जाऊन बघितलं आहे काय पद्धतीचं नुकसान त्या मच्छीमारांचं आणि शेतकऱ्यांचं झालं आहे. म्हणून आम्ही मीडियाच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा शासनाला मागणी करतोय की या शेतकऱ्यांसाठी, मच्छीमारांसाठी लवकरात लवकर त्यांचे पंचनामे व्यवस्थित झाले पाहिजे, त्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि हे आम्ही अपील पण करतो आमच्या संघटनेच्या वतीने की जर हे झालं नाही तर आम्ही सगळ्या मंडळी शेतकऱ्यांसकट रस्त्यावर उतरू आणि मोठं आंदोलन त्यांच्यासाठी या ठिकाणी उभं करू, कारण की ती नुकसान भरपाई ही त्यांची हक्क आहे आणि आपण आपल्या अन्नदात्याला विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे त्याचं जर तो संकटात असेल तर शासनाने त्याच्याकडे धावत जाऊन त्याच्यासाठी त्यातला संकटातनं बाहेर काढणं फार गरजेचं आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.